एवढ्या लवकर कसं उरकलं व्हायचं?
तिने पावसातच उरकाय घातलं.
बाहेरून फेकलं काय त्यांनी धान्य <laughs> कोंबड्याला?
काय माहिती. चप्पल धुवायला पाणी घेऊन आली.
शिवाय गाणं म्हण.
काय तुला बरं वाटत तू गाणं म्हणतो बरं.
हा, वाजली की बारा म्हणला काय की एकदा म्हण बरं, वाजली की बारा.
हम्म. वाज मला जाऊ द्या ना घरी.
बाहेरूनच फेकू फेकू आली काय तू?
चाय कुठं येतं घरी हाय खाऊ कोंबड्याला
आणि कोणाकडे चाय?
घरी वाटे
हा.
रूमवर
अरे
पलीकडून जाऊन बघितलं कोंबड्याला खाऊ हाय, लाईट लावलेली आहे. गेटची बी चावी नाही तुझ्या बापाजवळ
तू आलती. आणि पप्पा कुठं इथं?
ते गावात. आणि हाय कोंबड्याला खाऊ पाणी मी रात्री टाकलेलं होतं.
पुरण ना रात्रभर. म्हणजे पावसात फक्त बाहेरून कोंबड्याचं दर्शन घ्यायला आलो होतो आपण.
मी खाली उतरले तिथं गेले ध्यानात आलंय बटव्या चाव्या
मग तुला तिथं कसं लक्ष नाही मग चाव्या घ्यावात म्हणून आपण चाललोच कोणच्या कामासाठी.
लय डोकं चालू ना बरं.
तरी म्हणलं इथं एवढं लवकर कस काय आवरलंय.
नाही म्हणलं बाहेरून जायचं फेकलं काय म्हणलं ह्यांनी धान्य आले नाही.
अंडे काढायचे अंडे काढायचे गेट पलीकडून जाऊन बघितलं आहे का? अरे भैया बी दिसला नाही.
भैया गेला तिकडे कीर्तनाला, कीर्तनाला गेला ते.
सगळे अर्धीच काम व्हायला लागली सकाळपासून. तिथून कतावून माघारी आल्यापासून देव म्हणला असं अर्ध्यातून जाती होई. किती येड्याचा बाजार झाला.
अगं पण चावीच आपल्याला घरी जायचंय म्हणलं माणूस पहिलं चावी चेक करत ना ग.
चावी वाटव्यात आहे म्हणलं वाटव्याच काय काम आहे राहणार. हा सगळ्या चाव्या त्यातच येतात बरोबर.
पुरं त्यांना त्यांना नाही तर मग पप्पाला घरी बोलून देऊ त्यांच्याकडनं चावी.
अजून तेवच राडा मग ते नाही काय करीत. ते हे पद्धतीने घरी गेले तेवढंच बाद झालं. लय पाऊस आलाय बघ.
लय आलाय तिकडून सगळं पांढरच दिसायलंय.
काय केलं रे शिव आपण रानात येऊन तिथं आल्या बी नाही.
नाही हल्या हे वगार येत आहेत का?
नाही आल्या नाही वगारीच आहे ते नाही वगारी तिथं काय की बाई शेडमध्ये
सरकारच्या नाकात बोट घालतो का शिवाय लेणी सरकारच्या नाकात?
ते बी हलत आहे.
अरे चांगलं पाणी आहे रे तळ्यात.
हम्म. काय पहिल्यासारखं पाऊस वाढलं एवढं पाणी.
किती पाऊस आलाय तिकडून.
हा
आपल्या बोरला लय पाणी वाढलेलं.
हा काय
आता पाऊस आहे उन्हाळ्यात चालाय पाहिजे होते, पावसाळ्यात सगळेच चालत येते.
यंदा लय पाऊस काळाय चल
आपल्याला एखादा महिना होईल त्रास, बाकी नाही व्हायचा. झाला तर
दोन महिने दोन महिने का होईना जाऊ द्या, काय होतंय त्याला, बाकी चालाय पाहिजे.
नाही ना महिनाभरच होईल, कारण पाणी आपल्याला प्यापुरती येऊन द्यायचं फक्त माणसं माणसं
पण तरी तो मधला न ग बुजायचा, सेफ्टीसाठी राहू दे, कारण मधलीची आपल्याला गॅरंटी, बाहेरचा आणखीन आपण चालवला नाही उन्हाळ्यात.
नाही गॅरंटी नाही तर कशी किती उन्हाळ्यात पाणी होतं याला.
कोणच्याला
ते
नाही नाही, कवा कोणत्या बोरला पाणी सांग.
बाहेरचा बाहेरचा बोर भारी त्या मधल्यापेक्षा.
हा बाहेरचा चांगला आहे, मधला लय लवकरच पाणी गेलं त्यातलं.
अहो पण ते गिरू मध्ये खाली घेतलेला आहे, बुजलं तर काय करायचं?
मधला कवा गेलं पाणी त्याचं.
नाही बुजत. गिरू जरी बुजला तरी बी पाचशे फूट राहतोय वरी.
गिरूच्या खाली पाणी लागलं.
हो
वरी पाणी लागलंय का नाही ते माहित.
फक्त आता थोडस काय करायला पाहिजे त्याला, ह्या लय पावसामुळे थोडं वरी घ्यायला पाहिजे.
मोटर ना?
हा.
नाही, आपण लय नाही खाली सोडलेली मोटर.
पेरूच्या खाली का वरी?
पेरूच्या लय वर सोडलेली.
हा, मग काही नाही.
तिथून फो- तिथून गिरू.
काय काय बॉटल लागलं.